गुरुपौर्णिमा अतिशय सुंदर भाषण आपण पाहणार आहोत. गुरु म्हणजे जगाची माऊली, सुखाची सुंदर सावली. अशा या गुरुजनांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा खास दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. प्रथमतः सर्वांना वंदन व गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. आपले गुरुच आपले खरे प्रेरक, मार्गदर्शक आणि मित्र असतात. तेच आपल्याला ज्ञान, शिस्त आणि चांगले संस्कार देतात. शिक्षणाबरोबरच ते आपल्याला एक जबाबदार नागरिक बनवतात. ते आपल्या मार्गदर्शनाने आपल्या शिष्यास एक चांगला माणूस घडवतात. आपले गुरुच आपले भविष्य घडवतात. आधी गुरुसी वंदावे मग साधन साधावे. गुरु म्हणजे मायबाप, नाम घेता हरतील पाप. गुरु म्हणजे आहे काशी, साता तीर्थ तयापाशी. तुका म्हणे ऐसे गुरु, चरण त्यांचे हृदयी धरू. या ओव्यांमधून आपल्याला तुकाराम महाराज यांनी गुरूंचे महत्त्व सांगितले आहे. म्हणजेच अनंत काळापासून गुरु म्हणजे ईश्वराचे दुसरे रूप मानले जाते. आपले आई वडील आपल्याला जन्म देतात, आपल्याला जगायला शिकवतात. या अर्थाने ते दोघेही आपले अनौपचारिक गुरुच असतात. पण थोडे मोठे झाल्यावर या जीवन प्रवासात आपल्या नौकेला योग्य दिशा देण्याचे काम गुरूंकडून केले जाते. जीवन जगताना योग्य निर्णय घेणे खूप महत्त्वाचे असते. गुरु आपल्याला योग्य निर्णय घेण्यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन करतात. त्यातून आपल्या विचारांची योग्य बैठक तयार होते. आपण आपल्यापुरती काही तत्त्वे ठरवू शकतो. गुरु स्वतःचे सारे ज्ञान शिष्याला देतात. ज्ञानरूपी दानाने गुरु अमर होतात. अशा प्रकारे गुरूंची महती वर्णावी तेवढी कमीच आहे. गुरु ज्यास नाही असा कोण आहे, गुरु विन जीवन माती मोल आहे, माती मोल आहे. आजच्या या शुभप्रसंगी मी माझे आयुष्य घडवणाऱ्या प्रत्येक वंदनीय आदरणीय गुरुजनांना मनपूर्वक वंदन करते. त्यांचे आशीर्वाद नेहमी पाठीशी राहोत ही आशा बाळगते. शेवटी एवढेच म्हणेल, गुरु असतो ध्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वासपूर्तीचा, गुरु असतो ध्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वासपूर्तीचा, गुरु असतो मार्ग यशाचा, गुरु असतो किरण आशेचा, गुरु असतो किरण आशेचा. धन्यवाद. भाषण आवडले असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.